तर निवडणुकीच्या प्रचारात भाजप कधी काम दाखवू शकतच नाही, कारण भाजपनं कामं केलेली नसतात, अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. दुसऱ्याने केलेल्या कामांची नावं बदलून भाजपवाले फीत कापतात, अशी टीकाही आदित्य ठाकरेंनी केली आहे. तर जातीय तेढ, धार्मिक तेढ निर्माण करणं हेच भाजपचं काम आहे. फोडा आणि राज्य करा हेच काम भाजप करत असल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले. तर मतदार याद्यांमधील घोळावरून आदित्य ठाकरे यांनी निवडणूक आयोगावरही चांगलीच टीका केली आहे.
निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीला सामोरे जात असताना भाजप कधी स्वतः केलेली कामं दाखवू शकतच नाही, कारण कामं तशी केलेली नसतात. एकतर दुसऱ्यांनी कामं केलेली असतात, त्याची नावं बदलतात किंवा फिता कापतात, किंवा सगळ्यात सोपं त्यांचं इक्वेशन हे असतं, जातीय दंगल किंवा जातीय तेढ निर्माण करा, धार्मिक तेढ निर्माण करा, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करा, भाषेंमध्ये अंतर निर्माण करा. हे सगळं करून डिवाइड अँड रूल ज्याला आपण बोलतो, ही जी काही डिवाइड अँड रूलची पॉलिसी आहे ती मला वाटतं एकमेव आत्ता पक्ष असेल जगभरातला जो भाजप आहे ती ती त्याची अंमलबजावणी करतो. एकंदर आपण ह्या ज्या आत्ता महानगर ह्या नगरपंचायतीच्या निवडणूक जर पाहिल्या, प्रश्न हाच उपस्थित होतो की निवडणूक आयोग आहे की नाही आहे. कारण आपल्याला आठवत असेल जेव्हा ही सगळी ड्राफ्ट रोल महानगरपालिकेच्या म्हणून मुंबई, पुणे, ठाणे सगळीकडचं आम्ही जेव्हा त्याचं एक वाचन सुरू केलं, यादी वाचन सुरू केलं, जेवढे बोगस मतदार, जसं मुंबईमध्ये विधानसभेच्या वेळी जवळपास एकतीस टक्के बोगस मतदार आम्हाला सापडले आत्ता जेव्हा त्याचा अभ्यास करतोय. महाराष्ट्राचं राजकारण एवढं प्रदूषित आणि दूषित केलेलं आहे, एवढं घाणेरडं केलेलं आहे, मला वाटत नाही एवढं खाली आपण कधी इतिहासात गेलो असू. आणि कुठे ना कुठेतरी जनतेकडून ह्याला उत्तर येणार आहे का हे येणाऱ्या महानगरपालिकेत आपल्याला कळणार आहे.